ज्याप्रमाणे दहशतवाद्यांना प्रतिकार करण्यासाठी सैन्य दलातील कमांडो मोहीम राबवतात, त्याचप्रमाणे अलीकडे सायबर हल्ले रोखण्यासाठी सायबर कमांडो सज्ज झाले आहेत. देशभरातून 247 कमांडोची पहिली बॅच प्रशिक्षण घेऊन बाहेर पडली. महाराष्ट्रात 9 सायबर कमांडो सध्या कार्यरत आहेत. त्यापैकी सांगलीतील सायबर पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे या महाराष्ट्रातील पहिल्या सायबर कमांडो ठरल्या आहेत. ज्याप्रमाणे दहशतवादी एखादे टार्गेट ठेवून घुसखोरी करून त्यांचा हेतू साध्य करतात, त्याचप्रमाणे अलीकडच्या काळात सायबर हल्लेखोरही संगणक नेटवर्कमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करतात. दहशतवाद्यांच्या विरोधात लढण्यासाठी सैन्य दलात विशेष प्रशिक्षण दिलेले कमांडो कार्यरत असतात. ठराविक वेळेत ते मोहीम फत्ते करतात, परंतु सायबर हल्ले परतवण्यासाठी तज्ज्ञ मंडळींची अनेकदा कमतरता भासते. ही गरज लक्षात घेऊन केंद्रीय गृह मंत्रालयाने इंडियन सायबर कमांडो ही संकल्पना अंमलात आणली. सायबर कमांडोचे प्रशिक्षण घेण्यासाठी पोलीस दलातील तज्ज्ञांना आवाहन केले होते. देशभरातून 247 जणांची सायबर कमांडो प्रशिक्षणासाठी निवड झाली. महाराष्ट्रातील 9 जणांमध्ये एकमेव महिला अधिकारी रुपाली बोबडे यांचा समावेश आहे. त्या मूळच्या नाशिक येथील आहेत. 2012मध्ये त्या उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात रुजू झाल्या. यापूर्वी महाराष्ट्र सायबर सेल मुंबई या नोडल ऑफिसमध्ये त्यांनी 7 वर्षे काम केले. त्या सायबर तज्ज्ञ आहेत. सांगलीत सायबर पोलीस ठाण्यामध्ये नियुक्त असताना त्यांनी कमांडो म्हणून नुकतेच प्रशिक्षण पूर्ण केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.